जय गुरुदेव. मी Parmeshwar Suravase, art of living प्रशिक्षक. 21 दीप योग दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण योग करत आहोत, परंतु पतंजली मुनींनी जे योगशास्त्रामध्ये योग आपल्याला जो सांगितला आहे त्याचा आपण खोलामध्ये जाऊन त्याचा अभ्यास करणार आहोत. त्याची ही ज्ञान मालिका आपण सुरू करत आहोत. आपले सर्वांचे लाडके परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांनी त्यांच्या अमोघ अशा वाणीतून या पतंजली योगसूत्रावरती भाष्य केलेलं आहे. त्याची अभ्यास मालिका, ज्ञान मालिका आपण आजपासून सुरू करत आहोत. आपल्याला माहित आहे की गेले 5000 वर्षांपूर्वीपासून हे योगशास्त्र आपल्याकडे प्रचलित आहे आणि आजही ते आपल्या फायद्याचेच आहे. आज संपूर्ण जगामध्ये योग दिन साजरा करत असताना योग ही एक जीवनशैली म्हणून आपण सगळेजण स्वीकारत आहोत. तेव्हा आपल्याला मुळातून योग काय आहे हे समजून घेण्यासाठी पतंजली योगसूत्र या ग्रंथाची खूप माहिती किंवा अनमोल असं मार्गदर्शन आपल्याला या ग्रंथातून मिळतं. आपण या ग्रंथमालिकेला सुरुवात करण्यापूर्वी जे पतंजली आहेत त्यांची प्रथम प्रार्थना करूया आणि आपण जी पतंजलींची योगसूत्रे आहेत, जवळपास 196 योगसूत्रे आहेत, त्यातील 2-3 2-3 योगसूत्रे एका मालिकेमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण प्रार्थना करूया. योगेन चित्तस्य पदेन वाचा, योगेन चित्तस्य पदेन वाचा, मलं शरीरस्य च वैद्यकेन, मलं शरीरस्य च वैद्यकेन, योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां, योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां, पतंजलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि, पतंजलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि. ही प्रार्थना आहे. याचा अर्थ आपण थोडक्यामध्ये पाहूया. पहिला आहे की योगेन चित्तस्य. योगसूत्रामध्ये काय सांगितलेलं आहे पतंजली महामुनींनी? योगेन चित्तस्य म्हणजे आपलं जे चित्त आहे, मन आहे, ते योगाद्वारे या मनाची शुद्धी कशी करावी ते सांगितलेलं आहे. दुसरं आहे पदेन वाचा, म्हणजे पद म्हणजे व्याकरण.
व्याकरण योग्य कसं असावं या व्याकरणाद्वारे भाषाशुद्धी पण पतंजलींनी सांगितलेली आहे. त्यानंतर आहे मलम शरीरस्य च वैद्यकेन, म्हणजे आपल्या शरीरातील मल आयुर्वेदाद्वारे बाहेर काढून आपली शरीर शुद्धी कशी करावी याचंही मार्गदर्शन आपल्याला या योगसूत्रांमधून मिळणार आहे. योपा करोत्तम प्रवरम मुनीना, म्हणजे ही जी मुनींची ज्ञानाची शृंखला सुरू झालेली आहे या सर्व मुनींमध्ये आपले पतंजली मुनी यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. अशा या पतंजली मुनींचं आम्ही स्मरण करतो, त्यांची प्रार्थना करतो, अशी याची सुरुवात आहे. आणि त्यानंतर सुरू होतात पतंजलींची योगसूत्रे. तर आता आपण पाहूया, पहिलं सूत्र आहे अथ योगानुशासनम. आता यामध्ये पहिलाच शब्द आहे तो म्हणजे अथ. अथ हा संस्कृत शब्द आहे, याचा अर्थ होतो आत्ता. जसं की ज्ञानेश्वर माऊलींनी सगळं झाल्यानंतर पसायदानामध्ये जो पहिला शब्द आहे आता विश्वात्मके देवे, तसं आपल्या या पतंजली योगसूत्रामध्ये पतंजली म्हणतात की आता, पण आता म्हणजे कधी, तर ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. जे प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी बघा आपल्याला एक प्रकारची योग्यता लागते, एक प्रमाणपत्र लागतं. जसं की आपलं 12वी झाली तर आपण पदवी घेण्यासाठी पात्र झालेलो आहोत, योग्य झालेले आहोत. योग्यता हा शब्द सुद्धा योगापासूनच निर्माण झालेला आहे. म्हणून पतंजली म्हणतात की अथ, अथ म्हणजे कधी, जेव्हा तुम्हाला हे कळेल की आपल्या जीवनामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे षडरिपू आहेत आणि यापासून तुम्हाला मुक्ती हवी आहे, तुम्हाला दुःखापासून मुक्ती हवी आहे, तुमच्यामध्ये जिज्ञासा जागृत झालेली आहे, तुम्ही काही योग साधना करीत आहात तेव्हा तुम्ही पात्र होत आहे पतंजली योगसूत्राचा अभ्यास करण्यासाठी. आपले गुरुदेव परमपूज्य श्री श्री रविशंकरजी म्हणतात की तुमच्या मनामध्ये आश्चर्य निर्माण करणे, आणि जेव्हा तुमच्या मनामध्ये आश्चर्य निर्माण होते तेव्हा तुम्ही पात्र होता पतंजली योगसूत्र अभ्यासण्यासाठी. ही आहे याची पात्रता. जेव्हा तुम्ही काहीतरी अभ्यास सुरू केलेला आहे परंतु तुम्ही या मार्गावरती, या योग साधनेच्या मार्गावरती जेव्हा पुढे जात नाही आहात, काहीतरी अडथळे आहेत, हे समजून घेण्यासाठी ही जेव्हा तुमच्या मनाची इच्छा होईल, जेव्हा तुम्हाला कळेल की हे बाहेरच्या जगामध्ये आपलं सारखं मन पळतंय, त्या पळणाऱ्या धावणाऱ्या मनाला अंतर्गत आपल्या चेतनेशी जोडण्याची इच्छा जेव्हा तुमच्या मनामध्ये तयार होईल तेव्हाच तुम्ही हे योग सूत्र अभ्यासनासाठी किंवा योग साधना करण्यासाठी तयार आहात, असा याचा अर्थचा अर्थ होतो. म्हणजे आत्ता योग अनुशासनम, पुढं आहे योग अनुशासनम. योग म्हणजे काय? योग म्हणजे जोडणे. काय जोडायचं आपल्याला? आपलं शरीर, मन, आत्मा हे आपल्याला एका एका काय म्हणजे आपण एका लयीमध्ये आलं पाहिजे किंवा ते या सगळ्यांशी जोडणं, आपलं जीवाचं शिवाशी नातं जोडणे म्हणजे योग आहे. आणि योग म्हणजे काय आहे तर योग अनुशासनम. अनुशासन आणि शासन याचा अर्थ आपण पाहूया. आता शासन म्हणजे काय की जे बाहेरून लादलं जातं. मग जसं की बघा, पाऊस येणे हे निसर्गाचं शासन आहे, परंतु त्या पावसामध्ये न भिजता छत्री वापरणे किंवा आडोशाला जाणे हे आपलं अनुशासन आहे, हे आपण करू शकतो. उन्हाळ्यामध्ये ऊन पडणार आहे, परंतु त्या उन्हापासून संरक्षण करणे हे अनुशासन आहे. जसं अग्नीचा स्वभाव आहे जाळणे, परंतु त्या अग्नीचा आपल्याला इजा न होता त्याचा उपयोग करून घेण्यासाठी आपल्याला अनुशासनाची गरज आहे. आणि जेव्हा आपण अनुशासन करू तेव्हाच आपल्याला योग कळेल. दुसऱ्यांनी सांगितलं म्हणून योगा केला, काही दिवस योगा केला, असं केलं तर आपण योग योग्य प्रकारे शिकू शकलो नाही असा त्याचा अर्थ होईल. म्हणून जेव्हा आपण अनुशासन करू, स्वतःच्या प्रती स्वतःसाठी काही नियम तयार करू आणि ते पाळू, तेव्हा आपण योग शिकण्यासाठी तयार झालेले आहोत असा याचा अर्थ होतो. म्हणून पहिलं सूत्र आहे अथ योग अनुशासनम. आता आपण योगाचं जे अनुशासन आहे ते पाहूया, असं हे पहिलं सूत्र आहे. बस आज आपण एवढंच या ठिकाणी पाहूया, उद्या या पुढील सूत्रे पाहूया. तोपर्यंत तुम्ही आर्ट ऑफ लिव्हिंगच्या ॲपमधून गुरुदेवांचं पतंजली योगसूत्र यावरती भाष्य आहे ते पाहू शकता, प्ले स्टोअरवरून ते डाउनलोड करू शकता. पुन्हा भेटूया या मालिकेमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय गुरुदेव.